नमस्कार मित्रांनो, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार बावीस टप्पा दोन या भरतीला सुरुवात झाली आहे. तरी सर्व अभियोग्यताधारकांनी आपले प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्याची शेवटची तारीख दोन मे दोन हजार पंचवीस असणार आहे. यासाठी अभियोग्यताधारकांनी आपले प्राधान्यक्रम विदाऊट इंटरव्ह्यू आधी जनरेट करा, त्यानंतर ते प्रिफरन्स देऊन लॉक करा. त्याच पद्धतीने विथ इंटरव्ह्यूचे सुद्धा प्रिफरन्स लॉक करा आणि त्याच्या पी डी एफ घेऊन दोन्ही विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करून लॉग आउट करा आणि पी डी एफची प्रिंटआउट दोन्ही विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू या प्राधान्यक्रमाची एक प्रिंटआउट तुमच्याकडे असू द्या. धन्यवाद.